एक भारतीय पैलवान ज्याने वयाच्या चाळीशीत असा काही इतिहास घडवलाय की याचा तुम्ही कधीही विचारही करू शकत नाही. आणि हो, फक्त आपल्या भारतातच नव्हे तर त्याने युरोपमध्ये जाऊन आपल्या भारताचा झेंडा उंचावला. पण जरा थांबा, ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाही आहे. एकेकाळी डॉक्टरांनी कधीच चालता येणार नाही म्हणून सांगितलं होतं, पण त्यातही मागे न हटता एक व्यक्ती कसल्याही परिस्थितीचा विचार न करता आपण पाहिलेल्या स्वप्नांच्या मागे धावते आणि वयाच्या चाळीशीत एक तरुण आणि तडफदार प्रतिस्पर्ध्यासमोर विजय मिळवते. त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Sangram Singh. चला जाणून घेऊया Sangram Singh यांनी विजय कसा मिळवला. तर ही कहाणी आहे हरियाणाच्या त्या सुपुत्राची ज्याने एकेकाळी व्हीलचेअरवर बसून आयुष्य काढलं, पण आज तो जगाच्या पटलावर भारताचा झेंडा फडकवतोय. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात A G C sports. November दोन हजार पंचवीस, ठिकाण ॲम्स्टरडॅम, नेदरलँड. युरोपमधील सर्वात प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या लेव्हल्स फाईट लीगच्या रिंगमध्ये दोन योद्धे एकमेकांसमोर उभे होते. एका बाजूला होता ट्युनिशियाचा आक्रमक आणि अनुभवी M M A fighter Hakim Trabelsi, तर दुसऱ्या बाजूला होता आपल्या भारतीय पैलवान Sangram Singh. Sangram Singh हे नाव भारतीय क्रीडाप्रेमींसाठी नवीन नाहीये. दोन वेळा कॉमनवेल्थ हेवीवेट चॅम्पियन राहिलेल्या संग्रामने कुस्तीच्या आखाड्यात आपलं नाव कमावलंच होतं. पण एम एम एचा पिंजरा हा वेगळा खेळ, जिथं फक्त ताकद नाही तर वेग, अचूक तंत्र आणि मानसिक कणखरता या सगळ्याचा कस लागतो. त्यांच्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान होतं ते म्हणजे वय. Sangram Singh वयाच्या चाळीशीत या खेळात पुनरागमन करत होते, तर त्यांचा प्रतिस्पर्धी हकीम त्राबेल्सी हा वयाने खूपच लहान आणि एम एम एममधील एक मुरलेला स्ट्रायकर होता. अनेकांना वाटत होतं की Sangram Singh यांचा हा धाडसी निर्णय आहे की काय, कारण युरोपच्या भूमीवर एका तरुण प्रतिस्पर्ध्यासमोर अशा खेळात जिथे प्रत्येक सेकंदाला सामन्याचं चित्र कसं बदलतं हे समजतही नाही, म्हणजे कोणत्या क्षणी काय होईल हे सांगता येत नाही, तिथे Sangram Singh टिकू शकतील का हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात होता. पण ज्या माणसाने आपल्या आयुष्यात नियतीलाच अनेकदा हरवलंय त्याच्यासाठी हे आव्हान म्हणजे स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध करण्याची एक संधी होती. हा सामना केवळ एका विजयासाठी नव्हता, तर तो होता भारतीय एम एम एला जागतिक नकाशावर एक नवीन ओळख देण्यासाठी. आता पाहूया त्यांचा इथपर्यंतचा प्रवास कसा होता. Sangram Singh यांच्या आयुष्याची कहाणी मुळातच संघर्षाची होती. लहानपणी त्यांना रुमेटॉइड अर्थरायटिस हा गंभीर आजार झाला होता, त्यामुळे अनेक वर्ष ते व्हीलचेअरवर बसून होते. डॉक्टरांनी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की ते कधीही चालू शकणार नाहीत, पण Sangram Singh यांनी हार मानली नाही.
त्यांनी प्रचंड कठोर परिश्रम घेतले आणि आजारावर मात केली आणि कुस्तीच्या आखाड्यात उतरून देशासाठी पदकही जिंकले. हाच अनुभव त्यांच्यासाठी सर्वात मोठी ताकद होता. या मोठ्या लढतीसाठी संग्राम यांनी आपले प्रशिक्षक भूपेश कुमार यांच्यासोबत मिळून एक खास रणनीती आखली होती. त्यांना माहीत होतं की त्राबेल्सी एक आक्रमक स्ट्रायकर आहे आणि तो सुरुवातीच्या फेरीतच सामना संपवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे रणनीती स्पष्ट होती. सुरुवातीला शांत खेळायचं आणि प्रतिस्पर्ध्याला थकू द्यायचं, मग आपल्या कुस्तीच्या अनुभवाचा पुरेपूर फायदा उचलायचा. तुम्ही सलमान खानचा सुलतान पिक्चर पाहिलाय का? अगदी त्याचप्रमाणे त्यांनी ही रणनीती आखली होती. दुसऱ्या फेरीची सुरुवात झाली. त्राबेल्सी थोडा थकलेला दिसत होता आणि त्याच्या हालचालींचा वेगही कमी झाला होता. हीच ती वेळ होती ज्याची Sangram Singh वाट पाहत होते. संग्रामने अचानक आपलं पात्र बदललं आणि ते आक्रमक झाले. त्यांनी त्राबेल्सीला जमिनीवर पाडलं. यालाच टेकडाऊन म्हणतात आणि जमिनीवरचा खेळ तर कुस्तीपटूंचा बालेकिल्ला असतो, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. ज्यावेळी त्राबेल्सी जमिनीवर पडला तेव्हा संपूर्ण नियंत्रण Sangram Singh यांच्या हातात होतं. त्यांनी आपल्या अनुभवाचा आणि ताकदीचा वापर करत एका क्षणाचाही विलंब न करता त्राबेल्सीला बार आर्म चेक या सबमिशन होल्डमध्ये पकडलं. हा एक अत्यंत प्रभावी चेक होल्ड आहे, जिथं प्रतिस्पर्ध्यांच्या गळ्यावर हाताने दाब दिला जातो, त्यामुळे त्याला श्वास घेण्यासाठी अडथळा निर्माण होतो. त्राबेल्सीने सुटण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण संग्रामची पकड इतकी मजबूत होती की काही क्षणातच त्याला हार मानण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. त्याने जमिनीवर आपले हात आपटून टॅप आउट केलं आणि सामना संपला. विजयानंतर Sangram Singh म्हणाले, वयाच्या चाळीसव्या वर्षी मी हे सिद्ध करू इच्छितो की फिटनेसला वयाची कोणतीही मर्यादा नसते. जेव्हा तुमचं मन शिस्तबद्ध असतं तेव्हा तुमचे शरीर अमर्याद बनतं. म्हणजेच स्वप्न पाहण्यासाठी आणि ते पूर्ण करण्यासाठी वयाचं बंधन नसतं. हा माझा वैयक्तिक विजय नाही आहे, हा त्या प्रत्येक भारतीय तरुणाला प्रेरणा देण्यासाठी आहे जो मोठी स्वप्न पाहतो. ज्या व्यक्तीला एकेकाळी डॉक्टरांनी चालता येणार नाही म्हणून सांगितलं होतं, त्या व्यक्तीने आज जगातील सर्वात कठीण खेळापैकी एक समजल्या जाणाऱ्या एम एम एमध्ये आपल्या देशाचं नाव रोशन केलं आहे.